अनंत चतुर्दशीच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहर पोलीस सज्ज झाले आहेत. दरवर्षीप्रमाणे गोदावरी परिसरात मोठ्या प्रमाणावर भक्त गणरायाला निरोप देण्यासाठी गर्दी करतात. या पार्श्वभूमीवर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी अलर्ट मोड घेतला आहे. यंदा विशेषतः 94 सीसीटीव्ही कॅमेरे नाशिक शहरात बसवण्यात आले असून त्याचे सर्व नियंत्रण भद्रकाली पोलीस ठाण्यातून केले जाणार आहे. विसर्जन मिरवणुकांसाठी महत्त्वाच्या वाकडी बारव परिसरासह गर्दीच्या रस्त्यांवर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. मोठ्या मानाच्या गणेश मूर्तींच्या मिरवणुका सुरक्षितपणे पार पाडण्यासाठी पोलीस तुकड्या प्रत्येक ठिकाणी सज्ज आहेत. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि विसर्जन सोहळा सुरळीत होण्यासाठी पोलिसांकडून विशेष तयारी करण्यात आली आहे.
खबरदारी पोलीस कशी घेतली?
नाशिक शहर पोलीस विसर्जन मिरवणुकीसाठी सज्ज झालेले आहेत आणि शहरातले सर्व अधिकारी अंमलदार, साधारण 3000 चा आमचा फोर्स जो आहे तो आणि एसआरपीएफचे platoons, quick response teams, bomb detection and disposal squads, आमचे होमगार्ड्स आणि सर्व आमचे व्हॉलेंटियर्स हे विसर्जन मिरवणुकीसाठी तत्पर आहेत. वेगवेगळे आम्ही सेक्टर्स त्या ठिकाणी बनवलेले आहेत आणि आमच्याकडे जे नवीन रेक्रुट्स आलेले आहेत त्या रेक्रुट्समधून आम्ही 15 स्ट्रायकिंग फोर्सेस बनवलेले आहेत, जे आमच्या महत्त्वाच्या ऑफिसर्स बरोबर देण्यात आलेले आहेत. विसर्जन मार्गाची संपूर्ण पाहणी करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणचे advance bomb detection, BDS checking हे सगळं करण्यात येणार आहे आणि संपूर्णपणे नाशिक पोलीस विसर्जनासाठी सज्ज आहे.
किती सीसीटीव्ही कॅमेरा मिरवणुकीच्या मार्गावर लावण्यात येणार आहे?
मिरवणुकीचा जो मार्ग आहे तो सेन्सिटिव्ह मार्ग आहे. त्या सेन्सिटिव्ह मार्गावर पूर्णपणे कॅमेऱ्याचं कव्हरेज करण्यात आलेलं आहे आणि जसं आपण बघत असाल, इकडे आपल्याला सीसीटीव्हीचं कंट्रोल रूम पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे सर्व कॅमेरेज आहेत ते सर्व हाय डेफिनेशनचे कॅमेरेज आहेत आणि त्याच्यामध्ये एआयचे जे अनालिटिक्स आहेत ते पण टाकण्यात आलेले आहेत आणि ते कसे चालतात किंवा त्याच्यामध्ये आपल्याला काय बंदोबस्तामध्ये मदत होतोय, तर अशा प्रकारची आमची चाचपणी चालू आहे की ज्यांनी आम्ही हे पूर्ण अनालिटिक्स कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर बंदोबस्तासाठी वापरू शकतो.
नक्की.
एकूण पोलिसांची संख्या किती असणार आहे उद्या मिरवणुकीच्या एकूण सगळ्या शहरभरात?
नाशिक पोलिसांचे 3000चं मनुष्यबळ या ठिकाणी तैनात आहेत. 800 होमगार्ड्स आम्हाला मिळालेले आहेत. एसआरपीएफची एक पूर्ण कंपनी आमच्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या पोलीस स्टेशन्समध्ये आमचे सर्व व्हॉलेंटियर्स हे ऑन रोड तैनात आहेत.
सर, हे जे अधिकृत खरं तर तंत्रज्ञान एआयच्या माध्यमातून पण कसा पूर्ण फायदा आणि जे काय फेस रिकग्निशन आपण करणार की काय काय कशा पद्धतीचा वापर होणार?
एआयचं जे अनालिटिक्स आहेत आपले, ते प्रायोगिक तत्वावर आम्ही यूज करून बघत आहेत. आमचे HD कॅमेरेजची जी आम्ही नेटवर्क ह्या पूर्ण मिरवणूक मार्गावर लावलेलं आहे, तर त्याच्यावर की क्राऊड कुठे जास्त आहे, म्हणजे क्राऊड मॅनेजमेंट, की कुठे खूप जास्त क्राऊड झाला तर त्या ठिकाणी स्टॅम्पीडची सिच्युएशन कधी कधी होते. तर अशा प्रकारे अशा वेळेला आपल्याला काळजी घ्यायला लागते. तर तो अलर्ट, त्यानंतर कुठल्या कुठल्या व्हेकल्स आहेत, आपल्याला जे अधिकृत केलेले आहेत त्याच्या व्यतिरिक्त आणखीन काही व्हेकल्स क्राऊडमध्ये घुसलेले आहेत का, त्याच्यानंतर जो face recognition, number plate recognition आहे, फेस रेकग्निशन आहे, एखादा आपल्याला सस्पेक्ट जर आपल्याला असेल एखादा, तर तो मिरवणुकीत आहेत का, आणि त्याच्यापेक्षा आपला जो पूर्ण पोलीस फोर्स या वेगवेगळ्या ठिकाणी तैनात आहे तर ते बरोबर आपापल्या ठिकाणी ड्युटी करत आहेत का, तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला अनालिटिक्समधून चेक करण्यात येत आहेत.